यांचा नंबर, कॉन्टॅक्ट नंबर काही?
नंबर देऊ का?
हा, कोणाचा?
मंडपची व्यवस्था केलेली आहे. ठीक आहे, आपण त्याचा एक आभार मानू का ऊन आहे तरी सुद्धा त्यांनी मंडपची व्यवस्था केलेली आहे, चांगली गोष्ट आहे. परंतु स्वागत होतात, एक चांगलं काम केलंय तुमचं, खरंच तुमच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या तुमच्या स्वतःसाठी.
निवडणुकीत हजार वायदे, जे व्हायचे आता ते होऊ दे.
निवड
आज या ठिकाणी आपण आपल्या साकडबाव ग्रामपंचायतमध्ये श्रमजीवी संघटनेमार्फत आपण हंडा मोर्चा आणलेला आहे. त्या संदर्भात आपण या ठिकाणी एकत्रित जमलेलो आहोत. तर आजच्या या सभागृहामध्ये सरपंच मॅडम उपस्थित आहेत, उपसरपंच आहेत, शाखा अभियंता पाणी पुरवठा विषय मॅडम आहेत, त्याचप्रमाणे ग्रामपंचायत सदस्य आहेत. आपण या ठिकाणी आलात, अतिशय जिव्हाळ्याचा विषय तुम्ही घेऊन तालुक्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जातात, त्याबद्दल तुमचं कौतुकच आहे. कारण शासन ज्या काही योजना राबवते त्या तळागाळातल्या गरीब कुटुंबांपर्यंत पाणी गेलं पाहिजे या उद्देशाने, आणि आपण म्हणजे अतिशय महत्त्वाचा विषय या ठिकाणी घेऊन आला. सर्वांचं स्वागत करतो आणि आपण आपल्या सभेला सुरुवात करूया.
बघा, तुम्हाला काही सांगायची गरज नाही, सर्वांना माहिती आहे काय विषय आहे आणि कशासाठी आपण आज मोर्चा आयोजन केलेला आहे. मी सर्वप्रथम सर्वांची ओळख करून देतो. आज प्रमुख म्हणून आपले शहापूर तालुका उपाध्यक्ष श्रमजीवी संघटनेचे लक्ष्मणभाऊ चौधरी, शहापूर तालुका शेतकरी घटकाचे प्रमुख सन्माननीय कमलाकरभाऊ शिंदे, शहापूर तालुका कातकरी प्रमुख कमला संजय भाऊ मुकणे, माजी अध्यक्ष अध्यक्ष सोमभाऊ असतील, अनिल भाऊ या विभागाचे सचिव गणपत भाऊ असतील, या विभागाचे प्रमुख संतोष भाऊ गिरा. आज या शिष्टमंडळामध्ये याच्यामध्ये आम्हाला सांगायची काही गरज लागली नाही पाहिजे. आम्हाला आमच्या दारापर्यंत पाणी कधी मिळणार हा मुख्य उद्देश. जर तुम्ही आमच्या डोक्यावर भावली मातवलेली आहे तर त्या भावलीचं तीस वर्ष पुरेसा पुरेल का काय पाणी, याचा दाखला आम्हाला पाहिजे, लेखी पाहिजे. तो पुरेल का तो दाखला आम्हाला तुमच्याकडून हवा आहे. दुसरं, किती निधी खर्च झालाय, कामाचे किती पॉईंट म्हणजे किती टक्केवारी काम पूर्ण झालेलं आहे, हे या गोष्टी आम्हाला पाहिजेत. आणि किती नळ नळा म्हणजे घरांना नळ जोडणी आहे की नाही आहे आणि कधी देणार, हा ज्वलंत प्रश्न आहे. त्यामुळं तुम्ही आम्हाला ते सांगावं. बरोबर. अजून काही?
हं.
साकडबावच्या योजनेपासून आपण सुरुवात करू.
हां.
साकडबावची योजना आपली दोन कोटी सदुसष्ट लाखाची आहे.
हं.
त्याच्यामध्ये आता आपल्या वाड्यांमध्ये कामं चालू आहेत. पायरवाडी, कोकऱ्याची वाडी, पारदवाडी, पाचरवाडी, देवगाव, बा बाबरेवाडी आणि साकडबाव गावामधले डिस्ट्रीब्युशन अजून बाकी आहे.
हं.
रायझिंग मेनचं काम पूर्ण झालेलं आहे. टाक्यांचं आपलं आता खोदकाम झालेलं आहे. टा टाक्या डिझाईनला दिलेल्या आहेत आपल्या. डिझाईन पण अप्रूव्ह होईलच आपलं. झालं आहे ना आता? झालं.
आपण किती बोललो? दोन कोटी
दोन कोटी सहासष्ट सदुसष्ट लाख.
सदुसष्ट.
साकडबाव आणि
सहासष्ट लाख पॉईंट नव्याण्णव आहे ना?
दोन सहासष्ट नव्याण्णव.
सदुसष्ट लाख झालं. राऊंड फिगर सांगा.
हा, राऊंड.
हां, आणि कामं आपली प्रगतीतच आहेत. नळ कनेक्शनचा विषय राहिला तर नळ कनेक्शनचा जो आयटम आहे तो एस्टिमेटमध्ये नमूद नाही आहे. सेम आपलं सावरपाड्यासारखं. तरी आपला नाही नाही नळ कनेक्शनचं कामच एस्टिमेटमध्ये नाही आहे.
अपूर्ण अपूर्ण
का नाही दिलं?
तेच ऑनलाईनला ते शंभर टक्के नळ जोडणी दाखवल्यामुळे ते आपल्याला डी पी एलमध्ये नाही नाही ते
नल नळजोडणी आहे ऑनलाईन?
नाही, ते आपल्या याची फक्त आहे, जुनवणीची आहे.
कुटुंब संख्या जी आहे ऑनलाईनला ती जी आहे ती दोन हजार अकरा प्रमाणे सर्वेप्रमाणे चालले.
हा.
तुमचा सावरपाड्याचा तोच विषय. तुम्हाला काल आपण जांभूळवाडीचं पण दाखवलं, एकशे अठ्ठेचाळीसच कुटुंब दाखवतात, परंतु प्रत्यक्षात एका वाडीतच तुमचे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस
म्हणजे नळ जोडणी तुमच्या
तांत्रिक.
हां, आयटम नाही आहे, परंतु आम्ही रिवाईज करणार आहेत ते एस्टिमेट फायनलला आणि जे काही सेव्हिंग राहील कामामध्ये त्या सेव्हिंगमध्ये आम्ही ते करून घेणार आहेत.
इन्स्ट्रुमेंट ते हे नाही आहे, आयटम नाही आहे.
आणि आपला
पण शंभर टक्के सेविंग राहीलच का?
सेव्हिंग जरी नाही राहिलं तरी ठेकेदार करून देणार.
नाही. हां, मग ते तसं तुम्ही आम्हाला
हां
हा.
लिहून द्या का बुवा नाही
आज
नळ जोड
राहिले.
काय होणार माहित आहे का मॅडम?
हां
आज जर तुम्ही म्हणता ना त्याच्यात आयटमच नाही तो, तर आज स- उदाहरणार्थ आम्ही शेजारी आहेत, माझ्या घराला नळ दिलाय, यांच्या घराला नाही,
हां बरोबर. आणि यांना नाही दिलं. नाही नाही असं काही करणार नाही आपण, सगळ्यांना
बरोबर.
वादावाद होण्याची निर्मिता आहे याच्यात.
देणार. उर्वरित निधी जो पण काही लागणार आहे ग्रामपंचायतीला पण आम्ही तसं लेखी कळवलेलं आहे की बाबा आम्हाला पंधरा वित्त आयोगातून तुमचा काही निधी द्या आणि ग्रा ग्राम ग्रामसेवक ग्रामसेवक रे तयारच आहेत.
भरपूर निधी आहे तुम्हाला, तुम्ही ग्रामपंचायत साठवून ठेवलेले आहे. हा, ते तयारच असतात.
म्हणजे ग्रामपंचायतच्या बॉडीचा कुठलाही याच्यासाठी आक्षेप नाही. त्यांना ऑलरेडी पूर्वकल्पना दिली होती की या अंदाजपत्रकामध्ये नळ कनेक्शन समाविष्ट नाही आहे, नळ कनेक्शनसाठी निधी लागणार आहे. त्यांनी तशी त्या आराखड्यामध्ये तरतूद केलेली आहे आणि त्यांनी आमच्याकडे मागणी पण केलेली आहे. त्याच्यामुळे आपण जेव्हा ते काम चाल डिस्ट्रीब्युशनचं काम चालू आहे, नळ कनेक्शनचं काम चालू आहे, तेव्हा जो काही निधी आमचा राहील तो प्लस यांच्याकडून जी पण मागणी लागेल ती ते आपल्याला तयार आहे.
हा, आणि आजही सर नमस्कार. एम जी पी वाले
एम जी पी वाले
तुम्ही कळवलं
हो, कळवलेलं आहे, सगळ्यांना फोन पण केले, पण त्यांची काहीतरी मीटिंग.
लेखी, तुम्ही काय कळवलेलं आहे साहेब?
तुमच्याकडे पत्र आहे का? तुम्ही लेखी कळवलं त्यांना असं?
आम्हाला लेखी हवे, आम्हाला तोंडी सांगू नका.
हो हो सर.
आणि योजना दोन हजार तेवीसला समजा पूर्ण झालेली आहे,
हां, पूर्ण.
हा, ती डेट आम्हाला सांगा.
हां,
थांब,
ते काय झालं?
योजनेचा कार्यादेश आहे ती एकतीस अकरा दोन हजार बावीस, ती पूर्ण व्हायला पाहिजे होती जानेवारी दोन हजार तेवीस, सॉरी चोवीस.
ती डेट सांगा तुम्ही. हम्म. हम्म.
तर तिला उशीर झालेला आहे, तरी अजून हो तारीख संपली.
तारीख संपली ना मॅडम?
का उशीर झाला?
साकडबावच्या योजनेला उशीर याच्यासाठी झाला, टाक्यांच्या जागा आपल्या फायनल होत नव्हत्या, त्याच्यामुळे
सगळीकडे तुम्ही तेच कारण देता मॅडम.
तीच कारण नाही, खरंच लँड इश्यू होते ते जे कॉन्ट्रॅक्टरने कळवले तेच. आता जागा यांनी सगळ्या गावा ग्रामस्थांनी यांनी पण चर्चा घेतली, हां
आता ते वरच्या पाड्यावरती अडचण होती, आम्ही स्वतः लक्ष्मण दादांना
हा,
सॉल्व्ह केलेली, कारण टाक्या जास्त आहेत, दोन संप आहेत, दोन ई एस आर आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जागांचा प्रॉब्लेम होता.
घेऊन ते आम्ही स्वतः जाऊन केलं.
जागांचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेत, आपले एक्सकॅव्हेशन पण झालेले, इथेच दोन संप बांधणार आहेत आपण, ग्रामपंचायतीने जागा दिली आपल्याला.
तारीख संपून गेली ना सर.
मग टाक्यांसाठी जागा नव्हती, त्याच्यासाठी काही पत्रव्यवहार केलेत का?
तुम्हाला एक मिनिट, तुम्ही त्या कमिटीचे
हो केले पत्र.
तुम्ही त्या कमिटीचे पदसिद्ध सचिव आहे, ते तुम्हाला माहित आहे?
हो सर. म्हणून मॅडमच्या संपर्कात नेहमी आहेत, जे ठेकेदार आहेत त्यांच्या
हा
त्यांनी वारंवार पाठपुरावा केला.
संपर्कामध्ये आहे आणि मी स्वतः ग्रामविकास अधिकारी या ठिकाणी असून म्हणजे असा मोठेपणा नाही, काही रोटरी क्लब्स वगैरे हे घेऊन पाच ठिकाणी रेन वॉटर हार्वेस्टिंग केलेलं आहे.
हा
तिथं पंचेचाळीस फूट आपण नमुना फाउंडेशनच्या माध्यमातून विहीर खोदलेली आहे. आता एक बांधकामासाठी आमच्याकडे पैसा नाही, मी रोटरी क्लबवाल्यांशी संपर्कामध्ये आहे. म्हणजे पाणी टंचाई म्हणजे पाणी हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. आणि या गावामध्ये जेव्हा मी चार्ज घेतला त्यावेळेस जुनवणीचा जो गाव आहे, महसूल गाव आहे, जलजीवन मिशनमधून मॅडम आपण पहिला प्रस्ताव आपला आहे आणि ते घरोघरी नळ कनेक्शन आहे आणि तोच डेमो आपला ठाणे जिल्ह्यामध्ये फिरतो.
पहिली योजना जलजीवन मिशन मधली सक्सेस पण
तर मॅडम त्याबद्दल सांगतील. म्हणजे पाणी हा माझ्यासाठी महत्वाचा विषय.
ठीक आहे.
दिली ना, मग ती योजना जर तुमच्या अखत्यारीतरित्या असताना जिल्ह्यापर्यंत पोहोचलेली असताना आज आमच्या डोक्यावरती बाहुलीचं तुम्ही खापर का मारतायत? आज आम्हाला तुम्ही तुम्ही वंचित का ठेवतायत त्या गोष्टीपासून?
आता आपण
त्या त्याचा त्याचा उत्तर आम्हाला द्या.
आम्हाला तीस वर्ष पाणी पुरेल ना एवढा आज आम्हाला दाखला द्या.
हे तर आम्ही करूनच घेऊ. गावातील डिस्ट्रीब्युटिव्ह लाईन असेल, टाकी असेल, हे असेल, ते तर आम्ही जे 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 संबंधित आहे त्यांच्या मुंडक्यावरती बसून आम्ही करूनच घेणार आहेत, तेवढे सजग आहेत आम्ही.
हॅलो
परंतु जो काय बाहुलीचा भूत आमच्या डोक्यावरती बसवलेला आहे, ह्यो कुठल्या कुठल्या शासन निर्णयाखाली बसवलेला आहे तो सांगा.
साहेब, तुम्हाला यायला लागेल. हॅलो,
शासन निर्णय जर आम्हाला सांगतोय, याच्यामध्ये शासन निर्णय आहे आहे की नाही?
अरे इथं कोणी आलेलंच नाही, फोन चालू नाही, पत्र नाही माझ्याकडे.
याच्यामध्ये जर शासन निर्णय आहे, तुम्हीच ग्रामस्थांनी ठरवायचं आहे तीस वर्ष तो साठा पुरेल की नाही, हा पहिला मुद्दा आहे, पहिला टप्पा येतो.
हॅलो, तुम्ही यायला पाहिजे इथं असं.
या टाक्यानंतर होती, डिस्ट्रीब्युट लाईन नंतर होईल, पण पहिला
पहिले टप्पाच पूर्ण नाही.
तुम्ही लोकांनी कोणीतरी यायला पाहिजे ना.
पाणी त्या ठिकाणी पाण्याचा स्रोत आहे का, हा पहिला मुद्दा आहे. आणि तोच मुद्दा आम्हाला खास करून आम आमचा फोकस, खास करून संघटनेचा जो फोकस आहे, सत्त्याण्णव गाव पाड्यांना जी योजना दिलेली, सत्त्याण्णव गाव आणि एकशे दोनशे एकोणसाठ पाडे, म्हणजे एवढ्या लोकांना आपण तुम्ही अंधारात ठेवून आणि तुम्ही निर्णय घेतायत.
हा. हम्म. हम्म.
तुम्ही आहेत कोण? निर्णय घेणारे आहेत कोण? इथे एमजीपी वाले आहेत ना, मग त्यांना बोलवा, त्यांना बोलवा. आम्ही रोज आहेत तुमच्या बरोबर, रोज आहेत ना आम्ही.
हा.
तुम्ही आमचं वेळापत्रक बघितलं, रोज आम्ही तुमच्याशी भांडणार, पण आम्हाला ते एमजीपी वाले नाही आले तर आम्ही पुढचा मग निर्णय घेणार, मग मात्र आम्ही ऐकणार नाही.
ओके.
मी पहिलेच सांगितलंय की हा फक्त
मी
यायला पाहिजे ना.
तुम्हाला इशारा मोर्चा आहे, याला तुम्ही हलक्यात घेऊ नका.
हम्म.
ह्यो विषय आम्ही मंत्रालयापर्यंत नेणार आहेत, हा विषय आम्ही तसा सोडणार नाही.
साहेब, पाठवा पाठवा याच्यात जाणार नाही, तुम्हाला यावं लागेल इकडे.
कारण आमचं पाणी जर पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आमच्या पाण्याचं जर जे मारेकरी असतील त्यांना आम्ही का म्हणून सोडावं?
हा.
हा, तो आम्हाला अधिकार दिलेला आहे घटनेने, कलम एकवीसने आम्हाला तो अधिकार दिलेला आहे.
हम्म. हो, चालेल.
आणि त्या अधिकारानुसार जर तो कोणी अधिकार आमचा हिसकावून घेत असेल तर आम्ही मात्र गप्प बसणार नाही. आम्ही संघटना म्हणून त्यासाठी पुरेपूर लढणार. पण वेळ आली तर आम्ही कोर्टात जाणार, गुन्हे दाखल करणार त्यांच्यावरती. का म्हणून तुम्ही असा शासन निर्णय जर तुमचा असा म्हणतोय तर तुम्ही अशा पद्धतीने निर्णय घेताच कसे?
संस्थावाले कुठे आहेत? संस्था संस्था
संस्था नाही आली,
ही मनमानी कारभार झाला ना तुमचा.
जे पाहणी करणार आहेत ते कुठे आहेत?
ते नाही आले.
मॅडम, तुम्ही गांभीर्य का नाही तुम्हाला या गोष्टीचा?
आणि ऐका ना, संस्था
तुम्हाला कालही आम्ही सांगितलेलं, तिथेही आले नाही.
पाणी पाणी तुम्हाला द्यायचं आहे की नाही ते सांगा.
नाही, तुम्ही वेळूकला जे पहिला मोर्चा जो झाला त्या वेळूकच्या मोर्चामध्ये स्पष्ट सांगितलं की संस्था आम्हाला नको आहेत, आम्हाला डिपार्टमेंटल इंजिनियर पाहिजेत. मग त्यांच्या सरांनी त्यांना पूर्ण पत्र काढले की बाबा कोणीही पीएमसीचा जेई जायचं नाही.
तुमच्या का पत्र आहे तसा?
हा, ते असं सांगतायत. मी साहेबांना फोन करते, साहेबांशी बोला म्हणजे.
हॅलो,
नमस्कार सगळ्यांना. आपण इथे जे जमलेलो आहोत ते पाण्यासाठी जमलेलो आहोत. तर आता आपण जी काही चर्चा केली त्याबद्दल मी तुम्हाला दोन शब्द सांगते. आपली साकडबावची जी योजना आहे ती जलजीवन मिशन अंतर्गत मंजूर आहे आणि जलजीवन मिशन हे तुमच्या गावाच्या टाकीपासून तर गावापर्यंत म्हणजे तुमच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. आणि तुमचा जो मूळ उद्भव आहे तो भावली धरणाचा आहे. तर भावली धरणाचं पाणी आल्यानंतरच तुमची योजना जी आहे ती पूर्णपणे चालू होईल. पण जे आमचं जलजीवन मिशनचं जे काम आहे ते आम्ही जुलै दोन हजार चोवीस पर्यंत तुम्हाला पूर्ण करून देऊ. आणि गावामध्ये कुठेही पाण्याची जर अडचण उद्भवली तर ग्रामपंचायतला तशा आम्ही सूचना दिलेल्या आहेत, त्यांनी कळवावं, आम्ही तात्काळ व्यवस्था करून देऊ. धन्यवाद.
त्यांचं म्हणणं आहे का?
सर्वांना नमस्कार. मी ग्रामविकास अधिकारी तरवारे, बरेच जण मला ओळखतात, परंतु अतिशय जिव्हाळ्याचा असा विषय घेऊन या ठिकाणी आपण ग्रामपंचायतमध्ये आलात. सर्वांचा मी म्हणजे आभारी आहे. परंतु विषय असा आहे की या उन्हामध्ये इथे येऊन बसणं आणि ते पण पाण्यासाठी, हे आम्हाला ग्रामपंचायत म्हणजे प्रशासनाला न शोभणारं असं आहे. परंतु आपल्या ज्या काही स्कीम चालू आहेत, ज्या योजना चालू आहेत, याच्यावर आमचं थोडं म्हणजे थोडं म्हणजे बारकाईने लक्ष आहे ग्रामपंचायत कमिटीचं. त्याचप्रमाणे आपली ही जी आता योजना चालू आहे तर संघटनेमार्फत सखोल अशी चर्चा झालेली आहे. मी तुम्हाला शब्द देतो की ही योजना चांगल्या पद्धतीने आपल्याला राबवून घ्यायची आहे. कमिटीचं लक्ष आहेच, परंतु ग्रामस्थांची पण जबाबदारी आहे की त्यांनी पण ह्या काही गोष्टी ज्या चुकीच्या घडत असतील त्या ग्रामपंचायतच्या निदर्शनास आणून दिल्या पाहिजेत. आता आपल्याला माहीतच आहे की आपण नोमोरा फाउंडेशन अहमदनगर यांच्या माध्यमातून आपण पंचेचाळीस फूट विहीर खोदलेली आहे. आपल्याकडे प्रश्न आहे की आता ते बांधकाम करायचे आहे, तर त्यासाठी पत्रव्यवहार चालू आहेत, ग्रामपंचायतचे माझे प्रयत्न चालू आहेत की ती विहीर आपण जूनच्या अगोदर बांधणार आहोत. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं असं की पाणी हा माझा जिव्हाळ्याचा विषय आहे. आपण इथं या ठिकाणी येऊन बसला होता, त्याच्याच अगोदर एक रोटरी आपल्याकडे येऊन गेला, त्यांच्याशी चर्चा झाली. म्हणजे बऱ्याच गोष्टी आपल्याला करता येतील आणि ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या आपल्याला राबवायच्या आहेत. तुम्ही कुठले फॉर्म वगैरे भरायचे असतील, आयुष्यमान भारत कार्ड असेल, आधार कार्ड असेल, आपलं इथं ऑफिस उघडं असतंय. ज्या जेवढी आपल्याला सोयी देता येईल त्या सोयी देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आणि कामाचे वार जे फलक आहे ते पण आपण येत्या पाच दिवसामध्ये, जास्तीत जास्त पाच दिवस, दोन तीन दिवसामध्ये लावणार आहोत, जेणेकरून तुम्हाला ग्रामविकास अधिकारी इथं वेळेवर म्हणजे त्या टायमिंगला किंवा त्या दिवशी उपस्थित राहतील. धन्यवाद.
आणि तुम्ही त्या कमिटीचे.